सांगली शिक्षण संस्था सांगलीच्या वतीने घेण्यात येणारी शिष्यवृत्ती परीक्षा रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी पार पडणार आहे. पहिली, दुसरी, तिसरी आणि सहावीसाठी टी एस ई परीक्षा तर चौथी आणि सातवीसाठी शताब्दी शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात येते. ही परीक्षा एकूण पाच जिल्ह्यात एकशे त्रेचाळीस केंद्रावर एकाच वेळी पार पडणार आहे. पंधराशे शाळांमधील छत्तीस हजारहून अधिक विद्यार्थी सहभागी होणार आहेत, अशी माहिती शालाबाह्य परीक्षा विभागाचे कार्यवाह श्री मोहन जोशी यांनी दिली आहे.
सांगली शिक्षण संस्था सांगली यांच्या वतीने घेण्यात येणारी इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी आणि सहावीसाठी गुणवत्ता शोध परीक्षा म्हणजेच टी एस सी व इयत्ता चौथी आणि सातवीसाठी शताब्दी शिष्यवृत्ती परीक्षा रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पाडणार आहे. ही परीक्षा एकूण पाच जिल्ह्यांमध्ये एकशे त्रेचाळीस केंद्रांवर एकाच वेळी पार पडणार आहे. <clears throat> जवळजवळ पंधराशे शाळांमधील छत्तीस हजारहून अधिक विद्यार्थी यामध्ये सहभागी होणार आहेत. या परीक्षेसाठी सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक, केंद्र संचालक, संस्था प्रतिनिधी यांना सांगली शिक्षण संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.